रसायनरहित शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 1 कोटी शेतकऱ्यांना होणार लाभ. उत्तर महाराष्ट्राला पूर्वांचलशी जोडणाऱ्या 160 किलोमीटर लांबीच्या मनमाड भुसावळ जळगाव रेल्वे मार्गालाही मंजुरी. नवी दिल्ली संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. अधिवेशनात वक्फ दुरुस्ती विधेयकासह 16 महत्त्वाची विधेयकं मांडली जाणार. अधिवेशन फलदायी ठरण्यासाठी निकोप आणि विधेयक चर्चा करण्याचं पंतप्रधानांचं संसद सदस्यांना आवाहन. उद्योगपती अदानींवरील कथित लाचखोरी प्रकरणावर संसदेमध्ये चर्चा करण्याची काँग्रेसची मागणी. मल्लिकार्जुन खरगे. संविधान दिनानिमित्त उद्या राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांना करणार संबोधित. विरोधकांनी या कार्यक्रमाकडे पक्षीय राजकारणाच्या वर जाऊन बघण्याची रिजिजू यांची अपेक्षा. खाजगी कार्यक्रमासाठी देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना. पक्षश्रेष्ठींशी सरकार निर्मितीबद्दल चर्चा होण्याची शक्यता. मुख्यमंत्रीपदाबाबतचं सूत्र अद्याप ठरलेलं नाही. महायुतीतील तिन्ही घटक पक्ष एकत्र बसून यावर चर्चा करू, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी केलं स्पष्ट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरे यांची तर विधानसभा नेतेपदी भास्कर जाधव यांची निवड. आणि बॉर्डर गावस्कर चषक मालिकेतील पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर 295 धावांनी दणदणीत विजय. मालिकेत 1-0 अशी आघाडी.